चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. या बरं लाईव्हला. अशांचे नाव काढून सनी उलट आपल्याला लाईव्ह खराब करायचे अजून वरून. त्याच्याशी त्या लाईव्हला जर उडून टाकायचं ना, तर त्याला लाईव्हला आहे ना उडून टाकावं लागेल रात्री. तिच्याला ना डिलीट करून टाकावं लागेल तिला पूर्ण डिलीट. नीच राहतात नीच. हां, बारांची पैदास होती ती आलेली आता चालू. आनंद नावाचा तो भाडकाऊ. या जागेवरती या पोरी राहिल्या असत्या ना, हां ती आशू राहिली असती ना, आशू बापरे बेकार धुतलं असतं त्याला त्या आशूने. पण ती आशूला बी काय एवढा गुस्सा येऊन गेला कोणास ठाऊक, काय बोलायचं काही घेणं नाही देणं नाही काही नाही काही नाही, तरी फुगून गेली ती आशू पण. तिला असं वाट चांगलं वाटलं का गं मग तुझ्या मावशीला असं बोलला तो, चांगलं वाटतं का तुला? हा आशू, तुला जरा चांगलं वाटतंय का असं? जर तो एवढा घाण शब्द वा- वापरत होता तर तू वरती असेल तर तू खाली काय येत नाही सांग बरं मला. चांगलं वाटतं का तुला असं कोणी काय काही घाण शब्द बोललेलं खानदेशी मावशीला? हम्म आशू हॅप्पी बी नाही अजून आपलीवाली ती राहिली असती ना गुड्डी, बापरे गुड्डीने लय घेतलं असतं त्याला. आनंद नावाचा हरामखोर. असं वाटतं मला त्याचा बापने लागत असेल त्याच्या आईला, हाच लागत असेल. त्यांना चांगलं माहिती मी इंग्लिश नाही, मला इंग्लिश नाही येत तर इंग्लिश कमेंट करताय लोक, काय करणार आता? इंग्लिश येत नाही तरी इंग्लिश कमेंट करतात. जाऊ दे मावशी, आता लोकांच्याकडे नाही लक्ष द्यायची. बघणार रे दादा किती कसं बोलला बोलत होता होता ना तू पण, तुम्ही पण कमेंट वाचली ना ती. मग असे कसे कमेंट करतात घाण घाण ते हरामखोर. मी तर वाटतं मला तर असं वाटतं गंधी नाल्याच्या किड्यावरती, गंधी नाल्याचा किडा, हा लाईक डन, गंधी नाल्याचा जो किडा असतो ना, कारण त्यांचे संस्कार तिथून झालेले असतात. त्याचे आई बाप तिथं एकमेकांना भेटत असतील, त्या नाल्या उकाड्यावरच झोपणं झालं असेल त्यांचं. हां, एकमेकांचं झोपणं झालं असेल. हां काय पुन्हा तर तिथूनच त्याचे आईबाप, त्याच्या आईबापांचे तिथूनच त्यांची ती घाण पैदास, हां तिथून ती घाण पैदास त्यांची वाली.
घाण पैदास त्यांची हरामखोरांची, नीच मेला. कोणतं कुणाच टाकतो हे काय बोलतो कुणाच टाका कोणी काय खुदावाला काय बोलता येत का समजत नाही त्यांना काय बोलतात हरामखोरांना. मग लाईक डन, धन्यवाद, thank you दादा. टी हां, आपलं वाघाचं चित्र आले वाघाचं. कसं माहिती का, त्यांचे संस्कार आता त्याच्या आईला भेटला असेल तो त्याचा बाप कोण असाच तो कचरा येसणारा किंवा असा घाणेरडा किंवा असा कोणता असेल तो पिसळलेला, तिथं त्यांचं मिलन झालं असेल दोघांचं, त्याच्या बापाचं आणि त्याच्या आईचं. त्याच्यात हा घाणनालीचा किडा पैदा झाला. घाणनालीचा किडा पैदा झाला, तिथून मग तिची उत्पन्न झाली ती घाणेरडी. हां, तर मग तो चांगल्या नजरेत बघल का? जर घाणेरडी पै घाणेरड्याची पैदास जर आली तिथे घाणेरडीच नजरेनं बघेल ना. आपल्या आईसारखी आहे रे मावशी, खान घाण कमेंट करू नका. बघणार दादा. तर त्याची आई आईला जर कोणी लटकलेलं असेल एखादं पिसळलेलं तर ते पिसळलेलं निघाल ना मग. तर त्याच्याकडनं चांगली अपेक्षा काय करणार का आपण? नाही करणार चांगली अपेक्षा. अपेक्षा नाहीच करू शकत ना चांगली अपेक्षा. का बरं नाही करू शकत? कारण ते घाणनालीचे किडे. हम्म, चांगले चांगल्याची पैदास झाली असेल तसं बोलला पण नसता. आणि अशी घाण इतकी खराब कमेंट टाकली बी नसती त्यांनी. पण जाऊ दे, आपलं काय करायचं. त्याच्या आईच्या खाटल्यावर गेला तो. हम्म, मला तर वाटतं त्याच्या आईला त्याचा बाप नाही लागत असेल, आज जात असेल तिच्या रात्रीच्या टायमाला. हम्म, असं वाटतंय मला तर. T A G A R नाव का रे बाबा इंग्लिशमध्ये, मराठीत नाव टाका रे. त्यांना काय फरक पडणार आहे आईसारखी राहू तर कोणासारखी राहू, काय फरक पडणार असेल नालायकांना? काय फरक पडतो का आता? नाही फरक पडणार. घाण नालीच्या किड्यांना संस्कार घाणेरडा असतात. चांगले संस्कार असतात का त्यांना? नाही. चांगले संस्कारच नसतात ना ते. पैदासच घाणेरडी येते ती, पण संस्कार चांगले कुठून भेटणार आहे? जर त्याच्या आईला तो आई म्हणू शकत नाही, आईला आईच्या आईला बायकोच्या नजरेने बघत असेल तो भाडका काय तुझ्या तिचा मुलगा माझ्या लायकीचा आहे का तो? हा, तर काय समजणार आहे आपली आईसारखी आई बसली कोणी तर असं. घाण नालीची पैदास होती घाण नालीची. माझे कसं माहिती का, ते माझे जे पाखरं आहे ना, जे पोरं आहे माझे यूट्यूबची, ते सगळे इकर बिकर होऊन गेलेले आहेत. नाही तर ते राहिले असते ना, त्या वाडकाची आत्ताच वाट लावली असती. इतकी बेकार वाट लावली असती ना त्या पोरांनी, सांगू नाही शकत. हां, इतकी बेकार वाट लावली असती त्यांचीवाली.
काय माहिती रे बाबा, काही पण घाण कमेंट करणारी असं असतात, कमेंट करून जातात. मग मी स्टेटस थंबनेल ठेवती ना, मी जे लिहिती ते मग ते त्यांना लागून जातं, असं काय लिहिलं असं म्हणून सनी. पण ते कमेंट काय करून जातात, काय बोलून जातात ते लोकांना दिसत नाही. चांगले बाबा, बोला चांगलं राहा आणि जीवन पुन्हा पुन्हा नाही. हां, हे जीवन पुन्हा पुन्हा नाही ते तर आहे, पण ते घाणनाल्याच्या इकडे नका समजणार आहे दादा. हे जीवन पुन्हा पुन्हा येऊ ना येऊ, ते शेवटी पापाची पैदास. हम्म, पाप पापाने पाप केलेलं पैदास, पापांची पैदास येते. आता हा इंग्लिशमध्ये काय बोलतो मला तर काही माहिती नाही. इंग्लिशमध्ये त्यांनी काय लिहिलं, काय बोलला, काही कळालं नाही आपल्याला. पण जावं असं ज्याचं ज्याचं कर्म त्याच्याजवळ, नाही का? ज्याचे कर्म त्याचे. पण हे असे वाईट बोलणारे लवकर जातात वरती. हम्म, यांचं यांचे ना तिकीट लवकर वर फाड फाडतो देव भगवंता, लवकर फाडतो त्यांचं तिकीट लवकर, म्हणजे लवकर दुनियातून काढून टाकतो त्यांना तो, अशा नालायकांना. किती वाजले? अकरा वाजले. तेरा जाना. काही नाही, काही घेणं देणं नाही. फक्त काय म्हटलं तर तो भाभी, मग त्याला काय बोलली, शशी दादा काय बोलला, अरे म्हणे आमच्या महाराष्ट्रामध्ये राहून सनी आमच्या महाराष्ट्राच्या बाहेर भाभी नाही बोलायचं म्हणे, तुम्ही तिकडे तुमच्या तुमच्या गावाला बोला म्हणे, तिकडे काय भाभी टाबी काय बोलायचं बोला म्हणे. मग मी काय बोलली, म्हटलं याला बांबू घातल्याशिवाय हा सुधारणार नाही म्हटलं, तोपर्यंत हा भाभी म्हणणार नाही, भाभी बन बोलणं बंद करेल म्हटलं. आता याच्यात काय वाईट बोलली का? त्यांनी इतक्या घाणघाण कमेंट केल्या, एवढ्या घाणघाण कमेंट केल्या की सांगायला सुद्धा लाज वाटते, इतक्या घाणघाण कमेंट केल्या. आता मग त्याच्या आईला, त्याच्या आईच्या ह्याच्यात तो तेच टाकत असेल जो मला त्यांनी कमेंट केली ना, त्याच्या आईच्या ह्याच्यात ती तेच टाकत तोच टाकत असेल, म्हणून एवढी घाण कमेंट केली त्यांनी. आराम करून म्हणून मी लाईव्ह नाही घेत. माझे भरपूर लोकांनी लाईव्ह बंद करून टाकली दादा. खूप लोक लाईव्ह नाही घेत आता, का बरं माहिती का? इतकी घाण कमेंट केली रे बाबा ते एका पोऱ्यांनी. घाण नका बोलू रे. हां, लई घाण कमेंट केली एका पोऱ्यांनी. कारण की माहिती का, त्याचे त्याचे संस्कार दिसून आले त्याच्यावर संस्कार त्याच्या, म्हणजे त्याचे दुसऱ्यांच्या आईवडिलांना भाभी म्हणायचं, तुमच्या आईवडिलांना भाभी म्हण म्हटलं, मनाचं नाव काढल्यानंतर तुम्ही लगेच घाण घाण शब्द वापरायला लागून जाशाल. म्हणजे कोणत्या गावाची गावाची रीत आहे? हाय रे ती ताई, कशीच ग? लाईक करा रे, नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा. हां, अशी घाण का अगं रेवती ताई, ती ग एक होतं ते गा कोण होतं काय ते भाडकं, लई घाण कमेंट करत होता केव्हांचा तो. हम्म, इतकी गंदी कमेंट करत होता तो, तो विचारू नको. शेवटी त्याला ब्लॉक केलं त्या भाड्याला. वाढदिवस वाटतं कोणाचा तरी वाढदिवस आहे. बघा, असे चांगले संस्कार घ्या. असा एक दिवस तुमचं पण असा वाढदिवस करत जातील लोक चार चौकांमध्ये.
हा हजार लोकांमध्ये, शंभर लोकांमध्ये आणि चौकामध्ये तुमचे वाढदिवस होत जातील. तर चांगले कर्म करा, चांगले शिका, चांगलं बोलायला वागा. आपण कोणाला काय बोलतोय जरा भान ठेवा, बोलायचं भान. आपण अन्नाचे शेण अन्न अन्न खातो आणि त्या जागेवरती आपण शेण नाही खात, शेण अन्नच खातो. जेवण झालं का मावशी? हो बाई, जेवण झालं माझं. तू जेवलीस का गं? एक तर मी खूप दिवसानंतर लाई घेतली आज. लाई घेतली ती घेतली, त्याच्यात ते घाण कमेंट करणारे आले अजून वरून. हाय रेवती, हाय. अगं रेवती, तुला हाय केलं का दादानी? नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा रे. जुनं असेल तर नक्की लाईक करा. अशी झोप लागतीये, झोपली तर उठणार नाही, इतकी बेकार झोप लागती. लाईक ना बंद करून टाका लाग कर लागल आता. लोक घाण कमेंट करायला लागले आता. बेकार घाण कमेंट, पहिल्यांदाच अशी एवढी घाण कमेंट केली कोणतरी. जेवली का? बरं झालं बाई जेवली तर. अकरा वाजले ना आता. <laughs> आता कोणता टाईम आहे? जे जेवायचाच टाईम संपला आता. हां, झाला बाई आमच्या पोराच्या लग्नाचा गोंधळ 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 चालला होता. बऱ्याच दिवसापासून गोंधळ गोंधळ. मी पण जेवले. जेवली का? बरं झालं. थोडंसं चिंचाचं पाणी पिऊन घेते आज. ऊन लागून गेलं का मला पण. हां, ऊन लागून गेलं, ऊन. उन्हामध्ये आली ना मी कालच्या दिवशी बसमध्ये, बेकार जुलाब व्हायला लागून गेले, इतकं ऊन लागून गेलं बोल. हां, फटाके वाजतायत ना. बघ, बघितलं का? आला तो वाढतो आला इथे. तुझ्या आई घालायला आला तो इथे बरोबर. तेरी माँ होंगी रे बडवा. हम्म तेरी माँ, तू बारह की पैदास दिख दिखता मेरे को, बारह की पैदास. बारह की पैदास दिस रहा तू, अच्छी की पैदास नहीं तू. याचा ब्लॉक कसं का नाही उरायला काय ते साल्याचा हरामखोरचा ब्लॉक नाही उरायला ते.
मी तर म्हणती त्याची आई जो हात झोपत असेल. रेवती, जेवण झाले का? हा, मला तसं वाटतं तिच्या आईकडे हात जात असेल आणि हात झोपत असेल बाबा. तिचा बाप काय जात नसेल. शंभर टक्के हा त्याच्या बापा हा त्याच्या आईकडे जात असेल झोपायला. एक गाणं बोलू असं. काय गाणं बोललो? गाण्याचे शब्द वापर वापरता येऊन राहिले. बेकार गाणं बोलावं असं वाटलं मला. ते हरामखोरला बघितलं ती कमेंट कशी केली त्यांनी? बघ कशी गाणं कमेंट केली. तिला ना ब्लॉक करावं लागेल. जात बी नाही ना का ती कमेंट? ब्लॉक ब्लॉक करून जाऊन राहिले ते कमेंट असे होऊन गेलेत. तेच समजून झालं मला तर. आत्ता ब्लॉक होऊ राहिल्या त्या. लगेच त्याच ब्लॉक होऊन जायचं ना. इथले ब्लॉक नाही उरले ती. आता मला लाईव्ह बंद करून द्यायला लागेल हा बाई. लई घाण घाण कमेंट करतो तो माणूस.